नमस्कार. आज दुधी भोपळ्याचा हलवा बनवते आहे. तर माघ गण माघ महिन्यातले गणपती बसताय, गणपती बाप्पा बसले तर नैवेद्यासाठी काहीतरी गोड पदार्थ लागतोच. मग त्यासाठी आज दुधी भोपळ्याचा हलवा. तर एक मोठा लांब दुधी घेतला आहे आणि त्याच्यात त्याला असे दोन तुकडे करून घेतलेत. मग त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या सुरीने चमच्याने सुरीने किंवा चमच्याने आपण त्याच्या बिया काढून घ्यायच्या. सगळ्या बिया काढून झाल्या की मग दुधी भोपळा असा किसून घ्यायचा आहे. बघा, सगळा असा दुधी किसून घ्यायचा किसणीने. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि व्हिडिओ माझे शेअर करा, कमेंट्स करा. हे बघा, असं सगळं किसून घ्यायचं आणि ज्याच्यात आपल्याला बनवायचं आहे कढईमध्ये त्यामध्येच मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आता सगळं किसून झालं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी एक लिटर दूध घातलं आहे. एक लिटर दूध घातल्यानंतर असं ढवळून घ्यायचं. हे बघा, असं दूध ना ओतू पण जातं, मग थोडंसं साईडला करायचं दुधी आणि मग त्याच्यावर असा पलिता ठेवून द्यायचा चमचा, म्हणजे दूध ओतू जात नाही. आणि मोठ्या गॅसवरच शिजवायचं आहे आपल्याला दुधी भोपळा. पूर्ण असा मोठा गॅस करून असं जे साईडला जे दूध चिकटतं ते पण असं काढून घ्यायचं, त्याने पण असा घट्टसर होतो दुधी हलवा आपला. बघा, हे असं काढून घ्यायचं. आणि मला शिजायला पूर्ण चाळीस मिनटं लागले, पस्तीस ते चाळीस मिनटं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप घालून पण असं ढवळायचं आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. शंभर ग्रॅम मी साखर घातली, एक वाटी. साखरेतलं पण पाणी सगळं पूर्ण सुकून घे द्यायचा पूर्ण दुधी भोपळा. इकडे मी ड्रायफ्रूट्स टाकले, त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी आहे, मनुका आहे आणि वेलची पूड पण टाकली आहे. हे बघा, आता पूर्ण पाणी आटलेलं आहे दुधी भोपळ्यामधलं. हे बघा, इथे आपला हलवा रेडी झालेला आहे. बघा, मस्त नैवेद्यासाठी दुधी भोपळ्याचा हलवा रेडी.